वनविभागाच्या विरोधात नाशिकरोडला मोर्चा काढत संतप्त नागरिकांनी रास्ता रोको आंदोलन केल्यानं काही काळ वाहतूक ठप्प झाली होती. गेल्या काही दिवसांपासून जय भवानी रोड परिसरात असलेल्या लोणकर मळा, पाटोळे मळा, मनोहर गार्डन या भागात सातत्यानं दिवसारात्री बिबट्याचा संचार होत आहे. त्यामुळे परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं असून या बिबट्यांना पिंजऱ्यात जेरबंद करण्याची परिसरातील नागरिकांनी एकत्र होऊन वनविभागाच्या कार्यपद्धतीविरोधात नाशिक पुणे महामार्गावरील म्हसोबा मंदिर, डावखरवाडी, जयभवानी रोड, तुळजाभवानी मंदिरपर्यंत प्रचंड मोर्चा काढला. यावेळी संतप्त नागरिकांनी श्री तुळजाभवानी माता मंदिराजवळ रास्ता रोको आंदोलन करून आपला संताप व्यक्त केला. महिलांनी रस्त्यावर चूल मांडून जेवण करून संताप व्यक्त केला. दोन महिन्यांपूर्वी वडनेर दुमाला, पिंपळगाव खांब या भागात नरभक्षक बिबट्यानं दोन लहान बालकांचा बळी घेतला होता. त्याविरोधात देखील नागरिकांनी एकत्र येऊन वनविभागाच्या विरोधात मोर्चा काढून वनविभागाच्या कार्यालयात ठिय्या आंदोलन सुद्धा केले होते. त्यामुळे वनविभागानं परिसरात अठरा पिंजरे आणि पंधरा कॅमेरे लावले होते. याचा परिणाम म्हणून पाच दिवसांपूर्वीच एका बिबट्याला वडनेर गेट परिसरात जेरबंद करण्यात वन विभागाला यश आलं होतं. वडनेर दुमाला, पिंपळगाव खांब यासारखी परिस्थिती जयभवानी रोड परिसरात होऊ नये म्हणून येथील नागरिकांनी एकत्र येऊन जन आक्रोश आंदोलन आणि बिऱ्हाड मोर्चा काढण्यात आला. नाशिक पुणे महामार्गावर असलेल्या नेहरू नगर येथील श्री म्हसोबा महाराज मंदिरापासून या मोर्चाला प्रारंभ झाला. बिबट्या घरात, नागरिक दारात अशा घोषणा मोर्चामध्ये देण्यात येत होत्या. या मोर्चाचं नेतृत्व योगिता गायकवाड, सागर निकाळे, किरण गायकवाड, प्रदीप कुमार क्षत्रिय, प्रीतम घोरपडे, बाळासाहेब डावखर तसेच परिसरातील नागरिक आणि महिलांनी केलाय. शिवाजी लवेटे, सचिन लवेटे, अक्षय जाचक, माधुरी पाटील, प्रतीक जाचक, निलेश देशमुख, विनू लोणकर, सोमनाथ पाटोळे, नितीन घोटेर, चंद्रकांत मस्के, रामदास काळे, फकीरा भालेराव, विशाल निकम, युवराज पतिळे, अतुल धोंगडे आणि शाळकरी मुले आणि शिक्षक आदी मोर्चात सहभागी झाले होते.
आज या नाशिकमध्ये प्रभागांमध्ये ठिकठिकाणी बिबट्याचा वावर एवढा वाढलेला आहे की लोक अगदी अतिशय भयभीत झालेले आणि लोकांना घरातनं बाहेर निघता येत नाही. छोटी छोटी मुलं खेळायला बाहेर निघत नाहीये आणि ही छोटी मुलं हे आपल्या देशाचं भवितव्य आहे. आज कसं होणार आहेत? वन विभाग आम्हाला फक्त आश्वासन देत आहे. अहो, आम्ही सर्वसामान्य नागरिक आहात, आमच्याकडे कोण बघणार आहात? बिबट्या घरात घुसतोय आणि आम्ही दारात आलेलो आहे, आमचा संसार घेऊन आलेलो आहे. अहो, तुम्हाला थोडी तरी लाज वाटू द्या. तुम्ही पिंजरांचा अडचणी सांगताय, तुम्ही आम्ही प्रशासन जागे करतोय तरी तुम्ही सांगताय आमच्याकडे योजना होती. काय योजना आहे? दोन निष्पाप मुलांचे जीव गेले, जीव गेले तरी बिबट्या आजपर्यंत हाती आलेला नाहीये. आर्मीच्या ऑफिसरांना सांगतो, ब्रिगेडियर आम्हाला साथ देत नाही, वन अधिकारी आम्हाला साथ देत नाहीये, मनपा आम्हाला साथ देत नाहीये. हे कुठलं प्रशासन आहे? अगदी गेंड्याच्या कातडीचं प्रशासन आहे आणि या प्रशासनाचा आम्ही धिक्कार करत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावेळी वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी बिबट्यांना जेरबंद करण्यासाठी अजून जोमाने प्रयत्न करण्याचं आश्वासन मोर्चेकऱ्यांना दिल्यानंतर रास्ता रोको संपविण्यात आला. यावेळी सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी, उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जयंत शिरसाट यांनी बंदोबस्त ठेवला होता.